नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Khandeshwar railway स्थानकासमोरील मोक्याच्या भूखंडावर अनधिकृत बांधकामाने जोर धरला आहे. सिडको आणि पनवेल महानगरपालिका यांच्यातील वादामुळे एका उत्तर भारतीय व्यक्तीने जागेवर बेकायदेशीर बांधकाम सुरू केले आहे. सिडको आणि पनवेल महानगरपालिका दोन्ही प्रशासकीय यंत्रणा एकमेकांकडे बोट दाखवण्यात व्यस्त असल्याने नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. आंधळे दळते कुत्रे पीठ खाते अशी ओळख असलेल्या सिडको महामंडळाचा कारभार किती ढिसाळ आहे हे पुन्हा एकदा समोर आले आहे. खांदेश्वर रेल्वे स्थानकासमोरील भूखंडावर एका उत्तर भारतीय व्यक्तीने निर्धास्तपणे बांधकाम सुरू केले आहे. सिडको अतिक्रमण विभाग, दक्षता विभाग आणि पनवेल महानगरपालिका अधिकारी यावर कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या वादग्रस्त बांधकामाबाबत पनवेल महापालिका प्रशासनाने सिडकोला लेखी पत्र पाठवून त्यांच्या मालकीची जागा असल्याने त्यांनी जागेचे संरक्षण करावे असे म्हटले आहे. मात्र सिडकोकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. सिडको आणि पालिकेच्या या भूमिकेमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. अधिकाऱ्यांच्या हाताला लकवा मारला आहे का, असा सवाल नागरिक विचारत आहेत. सिडको महामंडळाचा कारभार किती गलिच्छ आहे हे या घटनेतून स्पष्ट झाले आहे, अशी टीका नागरिकांनी केली आहे. प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सिडको आणि पालिकेने समन्वय साधून या समस्येवर तोडगा काढावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.